श्री स्वामी समर्थ. तुमचं आमच्या चॅनलवर स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत साडीला फॉल कसा एकदम सोप्या पद्धतीने लावायचा. चला तर इथे बघा मस्तपैकी चहा ठेवलेला आहे आम्ही. आता चहा पिल्यानंतर आपण साडीला फॉल लावून घेऊया.
तर या सगळ्या चहा प्यायला.
आता संध्याकाळचे 4:30 वाजलेले आहेत. आम्ही 4:30 वाजता चहा पितोय. आम्हाला व्हिडिओ पण बनवायचा नाही म्हणून आम्ही लवकरच दुपारी झोपले, लवकर उठलो आणि लवकर चहा बनवला, जेणेकरून आपल्याला व्हिडिओ नंतरचा पुढचा पण व्हिडिओ बनवायला सोपं जाईल म्हणून. तर बघा साडीला फॉल लावताना काय करायचं, जे मशीन असते आपल्या घरी, साधी मशीन, शिलाई मशीन ज्यांच्या घरी आहे त्यांनी खरंच मी तुम्हाला सांगेल की बाहेर द्यायची गरजच नाही आहे. आपण साध्या पद्धतीने लावू शकतो ना फॉल, मग का पैसे उगाच वाया बाहेर घालवायचे. तर आपण घरीच साध्या मशीनवर, शिलाई जी मशीन असते त्याच मशीनवर आपण फॉल लावणार आहे. तर ज्यांच्याकडे मशीन आहे मी त्यांना सगळ्यांना सांगू इच्छिते की ज्यांच्याकडे मशीन आहे त्यांनी बाहेर द्यायची गरजच नाही. आपल्याकडे मशीन आहे तर आपणच घरीच करायचं, नका बाहेर द्यायचं.
तर या ठिकाणी आमचे चहा पिता पिता मस्त गप्पा चालू आहेत.
तर ही बघा साडी अशा पिंक कलरची साडी आहे. तर आपण पहिलं काय करा, साडीचे दोन्ही साईड असतात त्या सरळ व्यवस्थित कट करून घ्यायच्या असतात. तर ह्या साडीचे तुम्ही बघू शकता तर सरळच कट केलेलं आहे, पण जे धागे वगैरे निघालेत ना ते मी कट करून घेते पहिला. इथे थोडेसे धागे आणि दुसऱ्या साईडला सुद्धा बघूया साडी सरळ आहे का. तर तुम्ही बघा एकदम असं जास्त काय वाकडी तिकडी अशी आपल्याला दिसत नाही आहे साडी, पण जिथे थोडीशी क्रॉस आहे तिथेच मी फक्त कट करणार आणि जिथे धागे दिसतात ना तेच फक्त कट करणार आहे. इथे बघा थोडीशी जास्त भाग असा दिसतो इथे वरती, तर हा मी कट करून घेते.
तर इथे दोन्ही साईड आपल्या व्यवस्थित अशा कट करून झालेल्या आहेत. आता आपण मशीनवर बसूया. तर इथे बघा, आपण उलट सुलट साडी अशी बघून घ्यायची. तर हा सरळ भाग आहे आणि हा उलटा भाग आहे. तर इथे बघू शकता, हा उलटा भाग आहे. तर आपण जे बिडिंग करायला म्हणजे साडीला फॉल लावायचं तर काय नाही, मेन असतं बायकांचं बिडिंग असते, जे बॉर्डरला बिडिंग करायला लागते. तर असं काही नसतं. तर आता तुम्हाला आमच्या जेवढ्याही साड्या आहेत ना, त्या मी घरीच केलेल्या आहे आणि बिडिंग नाही केलेली. जी आपली शिलाई असते ना, आपण जे अशी फोल्ड करून एक एक फोल्ड मारते, नंतर परत हा दुसरा फोल्ड करते. एकदम बारीक अशी शिलाई मारून घेते मी दोन्ही साईडला. कडेने आहे ना, अशा साईडला शिलाई मारून घेते. मी अजिबात बिडिंगला वगैरे काही देत नाही साड्या. बिडिंगसाठी द्यावा लागतात बाहेर, मग फॉल परत आपण घरी लावा. त्यापेक्षा मी काय करते, घरीच दोन्ही साईडला अशी शिलाई बारीक, एकदम बारीक मस्त शिलाई मारते आणि फॉलसुद्धा मग नंतर मी दाखवते कसं लावते मशीनवरती. तर त्या मी हे बाजू आहे ना, एक पूर्ण आतमध्ये फोल्ड करून घेते बारीक अशी, या पद्धतीने बघा. असे हळूहळू घ्यायचे आपल्याला, असं हळूहळू बारीक करून असे शिलाई मारून घ्यायचे, छान येते. काही गरज पडत नाही आपल्याला बिडिंगच पाहिजे. आपल्याकडे मशीन आहे ना, मग आपण त्याचा वापर करून आपण आपले पैसे पण वाचवायचे आणि आपण आपलं आपलं काम आपल्या घरी होईल. बाहेर देण्यापेक्षा घरीच आपलं आपल्या मशीनवरती काम करता येईल. हे तर इथे बघू शकता की किती छान पद्धतीने आपल्या साडीची बॉर्डर जी आहे ती शिलाई मारून झालेली आहे. बघू शकता तुम्ही, एकदम कडेला सुद्धा व्यवस्थित आहे आणि इथून सुद्धा एकदम बारीक अशी मस्त शिलाई आलेली आहे. हे पहा असं. आता एक बाजू माझी करून झालेली आहे. बाहेरच्या साईडनी बघा, अशा अशा पद्धतीची दिसते. आता मी दुसऱ्या साईडनी करून घेते. असे जे धागे दिसतात ना, ते थोडेसे कट करून घ्यायचे आधी आपण, कारण मग आपल्याला फोल्ड करताना ते मध्ये मध्ये येतात. आता ते इथे सुद्धा आपण व्यवस्थित बघायचं आहे पहिला, उलटं सुलटं जी आतली बाजू आहे तिकडून आपण फोल्ड मारायचा आहे, ते बघून घ्यायचं आहे आपण. इथे काय करायचं, एकदम बारीक असा फोल्ड घ्यायचा आणि मग परत त्याला परत एक फोल्ड द्यायचा, म्हणजे छान व्यवस्थित अशी बारीक येते. आणि असं खाली ठेवून पटकन आपण मशीन खाली घालायचा.
आणि ते डबल शिलाई मारून घ्यायची आपण. या पद्धतीने. आता जिथे केलेला भाग आहे तो आपण मशीनमधून उचलायचा नाही आहे, तो तसाच ठेवायचा आणि नंतर आपण याला परत फोल्ड मारायचा आहे. तर इथे बघा दोन्ही साईड आपल्या शिलाई मारून झालेल्या आहेत. काय वाईट दिसतंय यामध्ये, काहीच नाही आहे. आपण सहज शिलाई मारू शकतो शिलाई मशीनवर, तर का बिडिंगला बाहेर द्या, नंतर फॉल करायला पण बाहेर द्या. आपण आहे मशीन आपल्याकडे तर आपण त्याचा वापर केलाच पाहिजे. आणि नाही दुसऱ्यांच्या कपड्यांसाठी आपण वापर केला मशीनचा, तर आपण स्वतःसाठी मशीन आहे ना, तर आपल्या स्वतःचे कपडे आपण मशीनवरच शिवायचे, जेणेकरून आपल्या मशीन एवढी आपण घेतली आहे, आपल्याला आवड आहे म्हणून आपण घेतली, तर आपल्या मशीनचा वापर आपण स्वतःच्या कपड्यांसाठी तर केलाच पाहिजे की नाही. म्हणून आपण जर तुमच्याकडे जर शिलाई मशीन आहे ना, तुम्ही अजिबात बाहेर द्यायचं नाही. फॉल आणि बिडिंग तर घरीच करावी. आणि तसंच ब्लाऊजसुद्धा तुम्ही म्हणजे काही काही महिलांकडे, बऱ्याच महिलांकडे असं असतं की शिलाई मशीन तर आहे पण तिचा वापर होत नाही, कारण मला ब्लाऊज नाही येते, मला ब्लाऊज शिवायला येत नाही, तर मशीन अशीच पडलेली असते. तर त्यामुळे ती मशीन आहे ना अशीच पडीत पडीत तुम्ही ठेवू नका. स्वतःचे साध्या 4 टक्सवाले ब्लाऊज का होईना तुम्ही शिवा. तर इथे बघा आपण दुसऱ्यांचे ब्लाऊज आपल्याला शिवायला येत नाही आहे तर आपण नाही शिवायचे, पण स्वतःचे ब्लाऊज आपण आपल्या मशीनवर शिवायचेच. आणि तर ब्लाऊज म्हणजे पहिल्यांदा तर आपण काय करतो की डायरेक्ट आपल्याला कटोरी ब्लाऊज किंवा प्रिन्सेस कट ब्लाऊज येत नाही असा आपण विचार करतो. तसा विचार नाही करायचा. पहिले स्टार्टिंग आपण 4 टक्सचे ब्लाऊजपासूनच सुरुवात करायची. जेव्हा जेव्हा तुम्ही 4 टक्सचा ब्लाऊज शिवणार ना पहिला, तर तोच आपला पहिला ब्लाऊज आहे ना, तो पहिला ब्लाऊज आपण घातलाच पाहिजे. आणि ब्लाऊज शिवताना, पहिला ब्लाऊज शिवताना काय करायचं, आपण काय करतो, नाही मला येत नाही तर मी साधा ब्लाऊज पीस घेते, असं नाही करायचं. जेव्हा तुम्ही पहिला ब्लाऊज शिवताय ना तर ब्लाऊज पीस आहे ना हा चांगलाच घ्यायचा. तर बघा आपण फिनिशिंग वगैरे नाही आली चांगली तरी पण आपण जर चांगल्या क्वालिटीचा ब्लाऊज पीस असेल ना, त्याची फिनिशिंग नसली जरी चांगली तर तो दिसतो चांगला ना. ब्लाऊज पीस चांगल्या क्वालिटीचा असतो ना, मग तो दिसतो चांगला, त्याच्यामुळे मग फिनिशिंगकडे आपलं लक्ष जात नाही. पण जेव्हा आपण पहिला ब्लाऊज शिवला ना, आपण कधीच घालत नाही, पण जेव्हा आपण पहिला ब्लाऊज शिवू ना स्वतःचा, तो घालायचा, 1-2 वेळा तरी घालायचा जो आपण शिवलाय तो. कारण त्याने काय होतं, आपला कॉन्फिडन्स वाढतो की मग मी शिवलाय ब्लाऊज आणि मी घातलाय म्हणून असं, म्हणून तो नक्कीच शिवा तुम्ही. आणि जर तुम्हाला जर ब्लाऊज शिवायला थोडीशी मदत हवी असेल तर आपल्या चॅनलवर फोर टकचा ब्लाऊज कसा शिवायचा त्याचा व्हिडिओसुद्धा टाकलेला आहे, तो तुम्ही नक्की जाऊन बघा. तर आता आपण फॉल कसं लावायचा ते बघूया. तर इथे मी फॉल घेतलेला आहे. आता हे काय करायचं आपण थोडेसे हे फॉलच्या दोन्ही कडा आहेत ना, तर थोडेसे मी कट करून घेते, थोडेसे एकदम. आणि आता काय करायचं, साडीचं आपण काय बघायचं आहे, आता इथे बघा ह्या एका साईडला मोठा काट आहे, तुम्ही बघू शकता. असं साडीचं बघायचं, ज्या साईडने मोठा काट असेल किंवा उलट सुलट तर आपल्याला दिसतं. आणि जर आपल्याला कन्फ्यूज होत असेल तर काय करायचं, पहिलं तर आपण साडी कशी नेसतो, पहिलं तर आपण साडी जशी नेसतो तशी अशी लावून बघायची. तर आता हा काठ असतो तो आपला असा इथे खोचलेला असतो की नाही, मग हा काठ इथे वरती जर आला तर फॉल आपला इथेच येणार आहे, हे आपला अंदाज लावायचा आपण. आणि तर इथे आणि इथे माझ्या साडीला कसा काठ खाली मोठा आहे तर आपोआप समजून जात येतं की इकडे खालची बाजू आहे. तर आता आपण फॉल कसं लावूया, हे फॉलची सुद्धा बाजू बघायची. इथे बघा उलट सुलट असते, ह्याला ही आतली बाजू आणि ही बाहेरची बाजू आहे. तर मी काय करते, हे पहिलं तर थोडंसं ना फोल्ड करून घेते हे असं या पद्धतीने असं, आणि थोडंसं असं एवढं असं आपल्याला सोडून आपल्याला फॉल लावायचा आहे. तर इथे बघा मी एवढा भाग सोडते आणि इथे अंदाजे आपण सोडायचा आहे थोडासा भाग, आणि इथे फॉल ठेवला व्यवस्थित, म्हणजे साडीच्या आतमध्येच आला पाहिजे. हा आपला जो फॉल आहे ना साडीच्या काठाच्या आतमध्ये इथे, हा ते असा पकडला की आपण असं मशीन खाली घ्यायचं आहे, व्यवस्थित सेट करायचं आहे आधी. आणि मग पहिल्यांदा काय करायचं, इथे आपण असं डबल शिलाई मारून घ्यायची मशीननी. आणि आता असंच जशी आपण शिलाई मारतो व्यवस्थित एकावर एक पकडून, फॉल बाहेर नाही आला पाहिजे, फक्त एवढंच लक्षात ठेवायचं आहे आपण, जेणेकरून फॉल आपल्या साडीवरच आतमध्ये राहायला पाहिजे या पद्धतीने. आणि असं आपण शिलाई थोडी थोडी घ्यायची, जास्त एकदम सरकन अशी शिलाई घ्यायची नाही, हळूहळू थोडं थोडं भाग पकडून असा जेवढा भाग पकडलाय आपण फॉल आणि साडीचा तेवढी शिलाई मारून घ्यायची आणि नंतर पुढे जायचं. फॉल लावताना असं मशीनवर फॉल लावताना एवढी घाई नाही करायची, जेवढं पकडायचं तेवढी शिलाई मारायची.
तर इथे बघा, स्टार्टिंग तुम्हाला दाखवली, आता एंडिंग तुम्हाला दाखवते. एंडिंगला कसं करायचं, जसं आपण स्टार्टिंगला केलं ना, हा थोडंसं फॉल फोल्ड केला ना, तसंच एंडिंगला सुद्धा आपल्याला थोडंसं फोल्ड करायचं आहे. आणि इथे सुद्धा आपण व्यवस्थित असं डबल शिलाई करून घ्यायची इथे लास्टला आल्यावर. आणि आपण इथून धागा काढून घ्यायचा आहे. आता तुम्ही बघू शकता, असं काहीच वाटत नाही, एकदम छान पद्धतीने आपला फॉल लागला गेलेला आहे. इथे बघा, आता तुम्हाला सरळ बाजूने दाखवते. हे पहा, छान आपला फॉल लागलेला आहे. आता एका साईडने आपल्याला हाताने शिलाई करायची असते. तर नेहमी आमचं ठरलेलं असं, मी नेहमी मशीनवर असं फॉल लावून देते ऋतुजाला आणि ऋतुजा असं हाताने इथे फॉल लावते. आता तर मला ऋतुजा दाखवेल इथे हाताने कसं शिलाई मारून घ्यायची ते.
तर या ठिकाणी बघा, आपण फॉल लावण्यासाठी पाट घेतलेला आहे. तर या पाटावरती साडी ठेवूनच आपल्याला फॉल लावायचा आहे. आणि हे बघा, या ठिकाणी छोटी सुई घेतलेली आहे, हे बघा, आणि त्या सुईमध्ये डबल धागा करून घेतलेला आहे मी. आणि याला खाली अशी आपल्याला गाठ मारायची आहे, तर गाठ पण मारून घेतलेली मी. तर आता बघूया आपण फॉल कसा लावायचा. तर या ठिकाणी आपल्याला हे फोल्ड करून घ्यायचे अशा पद्धतीने आणि आपल्या साडीतून एक दोन धागे निघतील एवढ्याच अंतरावरती आपल्याला सुई खालून वरती काढायची, एकदम छोट्याशा अंतरावरती. आणि नंतर टाके टाकताना आपल्याला थोडंसं जास्त अंतर ठेवायचे, एकदम जवळजवळ टाके नाही घ्यायचे आपल्याला. बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने. तर हे बघा, आपल्याला एवढं अंतर ठेवायचं आहे, हे एवढं अंतर ठेवायचं आहे आपल्याला, बघू शकता तुम्ही. आणि इथून आपले एक दोन धागे निघतील एवढंच अंतरावर आपल्याला खालून वरती सुई काढायची आहे. जास्त अंतर जर ठेवलं तर मग ते वरती धागा दिसून येतो फॉलचा आपल्याला, अशा पद्धतीने. बघा, अशा पद्धतीने आपल्याला फॉल लावून घ्यायचा आहे. आणि या ठिकाणी <clears throat> cross करताना आपल्याला थोडंसं इथून छोटासा टाका टाकायचा आहे आपल्याला आणि नंतर इकडे क्रॉस करायचे.
तर अशा पद्धतीने आता मी पूर्ण फॉल लावून घेते. तर बघा या ठिकाणी माझा आधी घेतलेला धागा संपलेला, तर मी परत तसंच धागा डबल धागा घेतलेला आहे. आणि आता आपला धागा असं संपला तर डबल घ्यायचा आणि आधी आपण जसं केलं ना त्या पद्धतीनेच करायचे आपल्याला. हे बघा इथे संपला माझा धागा आणि मी इथून दुसरा धागा घेतलेला त्याने स्टार्ट केलेलं आहे. अशा पद्धतीने मी आता संपूर्ण साडीला फॉल लावून घेते, नंतर तुम्हाला दाखवते. तर बघा अशा पद्धतीने आपल्या साडीला आता फॉल लावून झालेला आहे, थोडासा बाकी आहे. तर इथे आपल्याला गाठ मारायची शेवटी, जेणेकरून आपला जो फॉलला धागा लावलेला आहे तो निघणार नाही. तर बघा अशा पद्धतीने मी इथे गाठ मारते. इथून सुई टाकायची अशी आणि अशी गाठ मारून घ्यायची. डबल गाठ मारते अजून एकदा. अशा पद्धतीने. आणि शेवटी आपल्याला धागा कट करून घ्यायचा आहे. आता आपण बघूया आपल्या साडीला फॉल कसा लागलेला आहे. तर हे बघा ही आतली बाजू आहे आणि ही वरची बाजू आहे. तर बघू शकता वरून कुठेही धागा दिसत नाहीये. अशा पद्धतीने आपल्या साडीला फॉल लावून झालेला आहे अतिशय सोप्या पद्धतीने. तुम्ही पण नक्की एकदा लावून बघा अशा पद्धतीने फॉल. बाहेर एवढे पैसे खर्च करण्यापेक्षा आपल्या घरच्या घरी आपण अशा पद्धतीने फॉल लावू शकतो. आम्ही नेहमी असंच करतो, आम्ही दोघी आई फॉल लावून देतात मला मशीनवरती आणि मग मी हात शिलाई करते अशा पद्धतीने.
तर तुम्ही पण असं नक्की करून बघा.
तर तुम्ही बघितलं असेल आमचे फॉल लावण्याची पद्धत कशी वाटली. इथे मी मशीनवर शिलाई मारून दिली, ऋतुजाने हाताने शिलाई केली आणि फॉल अशा पद्धतीने फायनली लावून झाला आपला. किती छान पद्धतीने लागला आहे फॉल, तुम्ही बघू शकता. खालची साईड आपल्याला अशी दिसते, म्हणजे जी आतल्या साईड असते तिथे फॉल असतो आणि जी आपला साडीचा वरचा भाग आहे त्या त्या साईडला फॉल कसा दिसतोय तुम्ही बघा. अजिबात काहीच दिसत नाहीये की बाबा म्हणजे अशी कुठे चुन्या वगैरे असं काहीच.
लावलेला वाटत पण नाहीये.
हे इथे बघा, इथे फॉलची शिलाई आहे, हे बघा इथे पण असं एकदम चुन्या वगैरे काहीच नाही, किती व्यवस्थित असा फॉल लागला गेला बघा. तर आता आम्ही दोघींनी मिळून हा फॉल लावलेला आहे. कसा वाटला तुम्हाला आम्ही फॉल लावण्याची पद्धत कशी वाटली ते नक्की सांगा आणि तुम्ही सुद्धा नक्की असं फॉल घरीच लावा.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. Thank you.
Bye.
Bye.